दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अटल सेतू ते दिघोडे फाटा या कोकणात जाणाऱ्या महत्त्वाच्या मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं नागरिक, पर्यटक, विद्यार्थी आणि रुग्णांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्याचे त्वरित काँक्रिटीकरण करून रुंदीकरण करावे तसेच खड्डे तातडीनं बुजवावेत या मागणीसाठी दिघोडे गावातील संतप्त नागरिकांनी अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं. आंदोलनकर्ते थेट चिखलात रुतलेल्या खड्ड्यांमध्ये बसले होते. या आंदोलनात दिघोडे ग्रामपंचायतीचे सरपंच कीर्तिनिधी ठाकूर, महिला, प्रवासी नागरिक आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जवळपास दीड तास चाललेल्या या आंदोलनामुळे मुंबई आणि कोकणच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या आणि वाहतूक विस्कळीत झाली होती. या आंदोलनाची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभाग उरणचे उपअभियंता नरेश पवार आणि उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांनी घटनास्थळी हजेरी लावून रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवून वाहतूक सुरळीत करण्यासह रस्ता खड्डेमुक्त करण्यासाठी आवश्यक उपाययोजना केल्या जातील असं लेखी आश्वासन दिलं. यानंतर नागरिकांनी तात्पुरते आंदोलन मागे घेतले. दरम्यान संबंधित एमपीपी खार पाटील कंपनीनं रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलंय. आंदोलनात माजी सरपंच अविनाश पाटील, उपसरपंच संदेश पाटील, काँग्रेस नेते रामनाथ पंडित, प्रेमनाथ म्हात्रे, माजी सरपंच संकेता जोशी यांच्यासह अनेक प्रवासी नागरिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सरपंच कीर्तिनिधी ठाकूर यांनी आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या ग्रामस्थ, महिला वर्ग आणि प्रवासी नागरिकांचे आभार मानले असून रस्त्याचे काम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत सतत पाठपुरावा केला जाईल असंही सांगितलं. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.